सर्वप्रथम या ठिकाणी एक महत्त्वाचा सन्मान आपण घेतोय. 2019मध्ये गुजरातमध्ये क्रिकेट कॅम्पमध्ये फिजिकल चॅलेंज वुमन क्रिकेट टीममध्ये बॅट्समन म्हणून ज्यांची निवड झाली, 2021मध्ये गुजरातमध्ये पंच म्हणून, दिव्यांग पंच म्हणून ज्यांची निवड करण्यात आली आणि यासोबतच 2023मध्ये महाराष्ट्र दिव्यांग महिला क्रिकेट टीममधून त्यांनी 3 मॅचेस खेळल्या. त्याचप्रमाणे सोशल मीडियाच्या माध्यमातून FB, YouTube, इन्स्टाला सातत्यानं व्हिडिओ बनवणारी आपली सर्वांची लाडकी जपा, अर्थात जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया प्राजक्ता माळकर. दिव्यांग असून देखील खूप देदीप्यमान असे यश तिने संपादन केलेलं आहे आणि सातत्यानं विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी ही आपली सर्वांची लाडकी आवडती जपा म्हणजेच सन्मान होतोय प्राजक्ता माळकर. नगराध्यक्षा सौ शिलवरकर मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सन्मान केला जातोय. जपा, तुला खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. अजून यानंतर काहीच महत्त्वाचे सन्मान, पण मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न व्हावं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.